काय कोणाचं आव्हान नाही आम्हाला, जनतेनं हे सरकार नाकारलेलं आहे हे तुम्हाला पुढे सांगतो. लोकसभेचा निकाल हा जो आहे तो जसा देशाचं सरकार त्यांनी नाकारलेलं होतं, भारतीय जनता पक्षाला नाकारलं होतं, या महायुतीला तर पूर्णपणे नाकारलेलं आहे. याच्यापेक्षा चांगला रिझल्ट तो आमच्या जो आहे रिझल्ट तो तुम्हाला दिसेल. आम्ही 180पेक्षा जादा जागा Mahavikas Aaghadi निवडून आलेले दिसेल. चेहरा विरा त्यांचा काही नाही, त्यांच्या कोणता चेहरा नाही, काही नाही. मुख्यमंत्री पदाचा हे काय फार आमच्या दृष्टीने महत्त्वाचं नाही. मुख्यमंत्री पद आम्ही एकत्र बसून ठरवू. महत्त्वाचं आहे की हे जे आत्ताचं सरकार आहे हे जे संविधानाच्या विरोधात गेलेलं आहे, म्हणजे संविधानाच्या न्यायाप्रमाणे किंवा कायद्याप्रमाणे न बनलेलं, अनेक त्याच्यामध्ये आपण पाहतो खोक्यांचा चर्चा झाली, त्याच्यामध्ये भ्रष्टाचाराची चर्चा झाली, सगळे एकत्र आले ते सरकार बनलं आणि अत्यंत चुकीच्या पद्धतीचा कारभार संपूर्ण राज्यात चालू आहे. बालिकांवर अत्याचार होत आहेत, गाड्या घातल्या जातात नागरिकांच्या अंगावर, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळून पडतोय, हे त्यांचा कारभार आहे. हा सगळा हा कारभार पहिलं थांबवणं आणि एक चांगलं सरकार देणं ही आमची जबाबदारी आहे. योग्य निर्णय आम्ही योग्य वेळी करू. हा तर फार किरकोळ वाद समजलेला आहे तुम्हाला, यापेक्षा भरपूर वाद आहे. आणि असं आहे की हे सरकार आहे, भाजप आहे, आता त्या आमच्या पैलवान मुलींवर अत्याचार झाले आणि गुन्हेगार मोकाट फिरतोय, यांना काय अधिकार आहे लाडके बहिणावर बोलायचा? आम्ही पाहतोय की त्रिपुराला तिथे मणिपूरमध्ये अत्याचार झाले आदिवासी महिलांवर, यांनी दखल सुद्धा घेतली नाही, त्यांना काय बोलायचा अधिकार आहे? बिलकुल बानोवर जे अत्याचार झाले 2002 साली, तिच्या मुलांना मारलं गेलं, तिच्यावर बलात्कार केले गेले, त्यांना त्यांनी मोकळं सोडलं. महिलांच्या बाबतीतलं हे धोरण भारतीय जनता पक्षाचं आहे, त्यांना तर काहीच अधिकार नाही महिलांवर बोलण्याचा. जयश्री आता आलेली आहे सार्वजनिक जीवनामध्ये, काम ती करते आहे. काय लोकमानस असेल त्या पद्धतीनं अंदाज आम्ही घेत घेत पुढं जाणीत लोकांनी स्वीकारलं पाहिजे, आमच्या याच्यावर नसतं, लोकांनी स्वीकारलं पाहिजे. योग्य वेळी योग्य निर्णय आम्ही घेऊ.